प्लीज.
पुणे शहर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सुवर्ण महोत्सवी कार्यकारिणीच्या सभेच्या निमित्ताने आज आपणा सर्वांच्या मध्ये सहभागी झालेले आपल्या पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय साहेब, ज्यांच्यामुळे आज ही 50वी कार्यकारिणी सभा संपन्न होत आहे, ते आपल्या शहराचे प्रमुख श्रीयुत प्रशांत जगताप, जिल्ह्याचे अध्यक्ष जगन्नाथ बापू शेवाळे, आमदार बापूसाहेब पठारे, आमदार अशोक बापू पवार, माजी आमदार जयदेवराव गायकवाड, कमल नानी ढोले पाटील, प्रकाशप्पा मस्के, व्यासपीठावर उपस्थित असलेले पक्षाचे सर्व प्रदेशचे पदाधिकारी, शहराचे पदाधिकारी, सर्व विधानसभा मतदारसंघांचे अध्यक्ष, वीज सेलचे सर्व प्रमुख आणि एवढ्या मोठ्या संख्येने आपण उपस्थित झालात, आपणा सर्वांचं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने मनापासून स्वागत.
थोडं मागे. फोटो आले, मागे मागे. त्यांच्यासाठी जागा.
आज आपण ही 50वी कार्यकारिणी सभा या ठिकाणी घेत आहोत. खरं म्हटलं तर कार्यकारिणी आपली एवढी मोठी नाही, पण साहेब येणार म्हटल्यानंतर आपण ज्या उत्साहाने या ठिकाणी आलात त्यामुळे तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत. अध्यक्ष आपले प्रास्ताविकामध्ये त्यांची सगळं गेल्या 50 वर्षात 50 महिन्यातला आढावा देतील, पण मला सांगायला आनंद वाटतो साहेब की या 50 सभेमध्ये एक 3-4 सभा जर कार्यकारिणीच्या सोडल्या तर जवळपास मी 45 ते 47 कार्यकारिणी सभेला उपस्थित आहे. आणि विशेष म्हणजे कार्यकारिणीमध्ये करणारं भाषण, 47 कार्यकारिणी सभेचं भाषण माझ्या मोबाईलमध्ये रेकॉर्ड असतं, त्यामुळे मी काय बोललोय हे सगळ्यांना समजावं. किंवा काही वेळेला काय होतं की अहो तुमच्याबद्दल काकडे असं असं बोलले आणि सभेमध्ये बोलले, ते आम्हाला विचारतात की अहो काय तुम्ही असं बोललं का, म्हणजे माझी रेकॉर्ड आहे. पण प्रशांत जगतापांनी गेल्या 50 महिन्यामध्ये आणि त्याला आपण सर्वांनी साथ दिली, मी सगळ्या विधानसभांना धन्यवाद देणार नाही, पण एक 3-4 विधानसभांना मात्र मनापासून धन्यवाद दिले पाहिजेत, कारण जो काम करतो त्याच्या पाठीवरती थाप ही मारलीच पाहिजे. मग त्याच्यामध्ये कसबा मतदारसंघ असेल, शिवाजीनगर मतदारसंघ असेल, पर्वती मतदारसंघ असेल, खडकवासला मतदारसंघ असेल, या सगळ्यांनी निश्चितच आपल्या मतदारसंघाची अतिशय चांगली जबाबदारी पार पाडली. इतरांनी देखील केली, पण प्रातिनिधिक स्वरूपामध्ये ज्यांनी थोडं जास्त काम केले त्याचा मी उल्लेख केला. याचा अर्थ बाकीच्यांनी केली नाही असं कृपा करून समजू नका, मनामध्ये तसा गैरसमज करून घेऊ नका. साहेब, चांगली चर्चा होते आमच्या या बैठकीमध्ये. आपण विविध सेलच्या प्रमुखांकडनं अहवाल मागवतो, त्या महिन्यामध्ये होणाऱ्या घडामोडीच्या बाबतीमध्ये काही सूचना देतो, मतदार नोंदणी असेल, मोर्चा असेल. पण मला सांगायला आनंद वाटतो.
पवार साहेब आपल्या विचारांसोबत जे पुण्यनगरीमध्ये कार्य करतायत असे तुमच्या आमच्या सर्वांचे लोकप्रिय अध्यक्ष आदरणीय प्रशांत दादा जगताप, हात वर करायचा, जोरदार टाळ्यांनी स्वागत.
नमस्कार. पुणे शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार पक्षाच्या आपल्या 50व्या कार्यकारिणीच्या प्रसंगी उपस्थित असणारे आपले सर्वांचे दैवत, आपले सर्वांचे श्रद्धास्थान, आपल्या पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय पवारसाहेब, मंचावर उपस्थित ज्येष्ठ नेते मान्य जगन्नाथ बापू शेवाळे, मान्य कुमारभाऊ गोसावी, माजी आमदार कमलनानी ढोले पाटील, आपल्या पक्षाचे विद्यमान आमदार मान्य बापूसाहेबजी पठारे, माजी आमदार अशोक बापू पवार, राष्ट्रीय सरचिटणीस तथा माजी आमदार ॲडव्होकेट जयदेवरावजी गायकवाड साहेब, या मंचावर उपस्थित असणारे मान्य अंकुशांना काकडे, मान्य रवींद्र अण्णा माळवतकर, मान्य प्रकाश आप्पा म्हस्के, त्याचबरोबर आमच्या भगिनी मंजिरीताई घाटगे, अश्विनीताई कदम, सामाजिक न्याय विभागाचे राज्याचे अध्यक्ष मान्य पंडितजी कांबळे, त्याचबरोबर डॉक्टर सेलचे राज्याचे प्रमुख डॉक्टर सुनीलजी जगताप, या भागाच्या माजी नगरसेविका सौ रत्नप्रभाताई जगताप, सिनियर असणारे निलेश भैया निकम, त्याचबरोबर काकासाहेबजी चव्हाण, उदयजी महाले, सर्व सिनियर सचिन भाऊ दोडके, सर्व सन्मान्य उपस्थित बंधू आणि भगिनींनो, सर्वप्रथम आजच्या 50व्या कार्यकारिणी प्रसंगी आपल्याला सगळ्यांना आशीर्वाद देण्याकरता, आपल्याकडून आढावा घेण्याकरता आदरणीय पवार साहेबांनी वेळ दिली, त्याबद्दल मी पुणे शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार पक्षाच्या वतीने साहेबांचे मनापासून या ठिकाणी आभार मानतो. आदरणीय साहेब, आपलं या ठिकाणी स्वागत. बरोबर 7 मेला आपल्या आशीर्वादाने 7 मे 2021ला मला या शहराच्या अध्यक्षपदाची संधी आपल्यामुळे मिळाली. ती संधी मिळाल्यानंतर लॉकडाऊनचा दुसरा टप्पा होता, दुसरी लाट आलेली होती, काही गोष्टींचे निर्बंध होते, पण काही निर्णय घेणं हे त्या ठिकाणी खूप अग्रक्रमाने त्याची नाही का आवश्यकता होती. आणि लक्षात होतं की ज्यांनी आपल्याला तब्बल 14 वर्ष पार्टी कार्यालय दिलं त्या गिरे कुटुंबियांची कुचंबना होऊ नये म्हणून पार्टी कार्यालय बदललं पाहिजे, कारण की पवार साहेबांवर त्यांचं इतकं प्रेम की त्या गिरे कुटुंबियांनी कधी 1 रुपयाचं भाडं घेतलं नाही, स्वतःचा सगळं संबंध बिल्डिंग ताब्यात दिली, लाईट बिल सुद्धा स्वतः दिलं, पाणी बिल सुद्धा स्वतः नका भरलं, पक्षाकडून एकही रुपया घेतला नाही. त्याच्यामुळे खूप मोठा टास्क होता, त्याच्यात लॉकडाऊन होता आणि आपण बरोबर नका त्या ठिकाणी 42 दिवसामध्ये नवीन कार्यालयाची जागा पाहिली, ती ॲग्रीमेंट केलं आणि बरोबर 42व्या दिवशी त्याचं उद्घाटन सुद्धा त्या ठिकाणी केलं. आणि आज ते कार्यालय दिमाखामध्ये मागची तब्बल 4 वर्ष 2 महिने खूप चांगल्या पद्धतीने कामकाज करत आहे. हे होत असताना मी मेमध्येच लगेच अध्यक्षपदाची संधी मिळाल्यानंतर कार्यकारिणीच्या संदर्भातली मांडणी सगळ्या एकूणच जे काही श्रेष्ठी आहेत, जे काही नेते मंडळी आहेत त्यांच्यासमोर मांडली. जुलैमध्ये म्हणजे मे आणि जून ह्या कार्यकारिणीच्या मान्यतेला वेळ द्यावा लागला. माननीय जयंत पाटील साहेबांनी त्यावेळेस प्रदेशाध्यक्ष म्हणून अंतिम मान्यता जुलै 2021ला मला दिली आणि पहिली शहर कार्यकारिणी ही जुलै 2021ला संपन्न झाली. आज 50 सलग कार्यकारिणी या ठिकाणी संपन्न होत आहेत. मला या गोष्टीचा निश्चित आनंद राहील की या 50 कार्यकारिणीमध्ये एकही साहेब एकही महिना चुकला नाही, एकही महिना. म्हणजे मला आठवतं की 2022ला मला चेहरा पॅरालाइज झाला आणि त्यावेळेस मी बोलत असताना चेहरा वाकडा दिसायचा, मग त्या ठिकाणी पाणी पडायचं तोंडात, त्यावेळेस मास्क लावून पुढच्या कार्यकारिणी केल्या. त्यावेळेस सगळ्या सिनियर नेत्यांनी, अंकुश अण्णा असतील, माळोदकर अण्णा असतील, सगळ्यांनीच आदेश दिला की जयदेव अण्णा की प्रशांत नको फिरू, पदाधिकारी असेल त्याच्यामध्ये आणि कार्यकर्त्यांमध्ये संवाद असला तर ती गोष्ट कामाला येते. ती सगळ्यात महत्वाची गोष्ट कुठं कामाला आली तर मला अंकुश अण्णांना माहिती आहे की अण्णांनी तर तिथं खोदाईपासून आपण त्या ऑफिसच्या संपर्क कार्यालयाच्या खोदाईपासून नका सुरुवात होतो, कारण की त्या ठिकाणी बरीच गडबड कामं करायची होती. त्यामुळे त्या सगळं होत असताना कार्यकारिणी चुकल्या नाही किंवा आंदोलन चुकली नाही. पण माझी या निमित्ताने सगळ्याच पक्षाच्या कार्यकर्ते अध्यक्षांना किंवा नेत्यांना या संदर्भामध्ये नम्रपूर्वक नका विनंती राहील की साहेब, आमच्या सगळ्या सलग कार्यकारिणीचा सगळ्यात जास्त फायदा आम्हाला कधी झाला तर तो दिवस होता 2 जुलै 2023, ज्या दिवशी या राज्यात काहीतरी गडबड झाली, या शहरामध्ये त्याच्या अगोदरच्या सगळ्या बैठका किंवा आंदोलनं चालू होती, त्याच्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये आणि आमच्यामध्ये संवाद चालू होता. आणि 2 जुलैला संध्याकाळी अंकुश अण्णांच्या फोनवर मी आदरणीय साहेबांशी बोललो आणि प्रेसला लगेच सांगून टाकलं. त्याच्यानंतर कार्यकर्त्यांमध्ये संवाद असल्यामुळं दुसऱ्या दिवशी सकाळी 7:30ला पवारसाहेब कराडला निघाले, तेव्हा त्याच्यातली बहुसंख्य मंडळी त्या ठिकाणी उपस्थित होती. आणि त्याच्यामुळे नंतर आम्ही तर तिसऱ्या दिवशी राज्यातली पहिली कार्यकारिणी घेतली आणि हॉल तुडुंब भरला होता आणि सगळे म्हणाले एक मुखाने की आम्ही पवार साहेबांच्या बरोबर. त्याच्यामुळं आपण सुसंवाद ठेवला कार्यकर्त्यांमध्ये आणि शहर संघटनेमध्ये जर या ठिकाणी एकमत राहिलं तर राजकारणात कितीही बिकट वेळ आली तरी त्याच्यावर मात करता येते, असा माझा या निमित्ताने आतापर्यंतचा अनुभव आहे असं मला या ठिकाणी वाटतं. कदाचित हा अनुभव काही लोकांना इतर ठिकाणी पण आला असेल, पण मला या प्रकर्षाने या दिवसामध्ये, कारण की या शहरामध्ये देवेंद्र फडणवीस हे स्वतःला या शहराचे शिल्पकार म्हणतात, पण मला असं वाटतं की ते कोणी जरी शिल्पकार असले तरी संघटना म्हणून त्यांच्यात बरोबरीने, त्यांचा पक्ष तर राज्यात आणि देशात सत्तेवर आहे, तरी सुद्धा त्यांच्या बरोबरीने आपण संघटना म्हणून या ठिकाणी कार्यरत आहोत, हे सुद्धा मी या ठिकाणी नम्रतापूर्वक या ठिकाणी सांगू इच्छितो. पक्षाची साहेब आता निवडणूक म्हणून पूर्ण तयारी आहे. या ठिकाणी आज मी सुप्रीम कोर्टाचे मनापासून आभार मानतो की सुप्रीम कोर्टाने खाली एक लाईन अधोरेखित केली की म्हणजे आज दिवसभर व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीवर जे काही मेसेज पडतात त्याच्यावर फार काही विश्वास नाही, कारण की आपण जी पक्षाच्या वतीने केस लढवतो त्याच्यामध्ये ॲडव्होकेट अरविंद आव्हाड हे आपले दिल्लीतील नाही का त्या ठिकाणी वकील आहेत. मी त्यांच्याशी बोललो तर त्यांनी क्लिअर सांगितलं की निकाल आजचा जजमेंट असा आहे की 31 जानेवारी पूर्वी राज्यातली नगरपालिका, महानगरपालिका, पंचायत समिती, जिल्हा परिषद यांच्या निवडणुका घ्यायच्या, त्याचा निकाल जाहीर करायचा बापूसाहेब, अशा प्रकारचा क्लिअर कट आदेश आहे. त्याच्यामुळं कार्यकर्त्यांनी कुठं चुकीच्या संदेशात जाऊ नये की 31 जानेवारी नंतर सुद्धा मुदतवाढ मिळणार आहे, असं काही होणार नाही, हे सुद्धा तुम्ही या ठिकाणी समजून घेण्याची गरज आहे. आदरणीय साहेब, पक्ष म्हणून पण आम्ही तयार आहोत आणि आघाडी म्हणून पण तयार आहोत. या शहरामध्ये नव्याने जी रचना झाली त्याच्यामध्ये गेल्या वर्षी 17ला 164 जागा होत्या, या लोकसंख्या वाढून गावा आतमध्ये येऊन सुद्धा फक्त एकच जागा वाढली आहे. 165 नगरसेवकांच्या जागा झाल्यात आणि 41 प्रभाग या ठिकाणी झालेले आहेत. साधारणतः निवडणुका डिसेंबर 10 म्हणजे 10 डिसेंबर 2025 ते 31 जानेवारी 2026 दरम्यान होतील अशी या ठिकाणी शक्यता आहे. त्याच्यामुळं आज हे क्लिअर झालं की निवडणुका ह्या वेळेतच नका त्या ठिकाणी पार पडतील. मी शहरातल्या तमाम नेत्यांचे मनापासून आभार मानतो की त्यांनी पहिल्या दिवसापासून म्हणजे आदरणीय सुप्रियाताईंचं खूप बारीक लक्ष असतं. माननीय सुप्रियाताई दर आठवड्यातून या ठिकाणी शहर संघटनेतल्या लोकांना भेटतात, त्यांच्यावर कुठेतरी महानगरपालिका, त्यांच्यावर कुठेतरी कलेक्टर ऑफिसमध्ये त्यांची कामं मार्गी लावतात. त्याचबरोबर मान्य सुप्रियाताईंबरोबर डॉक्टर अमोल कोल्हे साहेब असतील, माजी खासदार सौ वंदनाताई चव्हाण असतील, त्याचबरोबर ज्येष्ठ नेते अंकुश अण्णा काकडे, जयदेव गायकवाड, रवींद्र अण्णा माळोदकर असतील, त्याचबरोबर मान्य प्रकाशप्पा मस्के असतील, ही मंडळी सातत्याने पक्ष कार्यालयात येणं किंवा बाकीच्या गोष्टी करणं, म्हणजे मला गणपतीमध्ये वगैरे तर बाकी ठिकाणी बघावं लागत नाही, कारण की अंकुशांना सगळंच बघतात किंवा प्रदेशचा माझा फोन करायची पण मला कधी गरज पडत नाही. अंकुशांना सातत्याने त्या ठिकाणी संपर्कात असतात. त्याच्यामुळं मी 100% सांगेल की या नेत्यांचं पाठबळ होतं म्हणून त्या ठिकाणी इथपर्यंत खूप छान प्रवास झाला. आणि बाकीचे ते माझे संघटनेचे सहकारी आहेत, म्हणजे विशाल तांबे असेल, त्याचबरोबर काका चव्हाण असतील, उदय महाले असतील, निलेशजी निकम असतील, ह्या सगळ्यांना पण मी त्या ठिकाणी म्हणजे मेरिटनी नाही का गुण देईल की बाबा या म्हणजे पक्ष म्हणून काही गोष्टी व्यूहरचना करायची असते की ती मंडळी धावून येतात. ज्यांनी निवडणुका लढवल्या, जिंकले किंवा EVM मध्ये गडबड झाली आहे तरी सुद्धा त्याच्यामध्ये मान्य बापूसाहेब पठारे असतील, माझ्या भगिनी अश्विनीताई कदम असतील, सचिन नाका दोडके असतील, यांनी सुद्धा हे सुद्धा चांगल्या पद्धतीने बॅकअप देतात. त्यामुळे मला खात्री आहे की उद्याच्या निवडणुकीमध्ये वडगाव शेरी, हडपसर विधानसभा, खडकवासला, पर्वती, अगदी नका त्या ठिकाणी शिवाजीनगर, कोथरूड हे सगळे चांगला रिझल्ट देतील. कसब्यामध्ये आणि कॅन्टोन्मेंटमध्ये काही जागा ह्या पूर्वी परंपरा म्हणजे वाटणीमध्ये ते व्यवस्थित बॅलन्स ठेवावं लागतील. त्यामुळे हे सुद्धा या ठिकाणी आपल्याला या ठिकाणी नम्रपणाने मी सांगू इच्छितो. या सगळ्या गोष्टीमध्ये अण्णा म्हटले त्याप्रमाणे मी सगळ्या विधानसभा अध्यक्षांचे मनापासून आभार मानेल, पण ज्यांच्यावर सातत्याने मी जास्त जबाबदाऱ्या टाकल्या, आंदोलन करायची तर झाशीच्या राणीचा पुतळा, आंदोलन करायचं तर गुडलक चौक, आंदोलन करायचं तर अलका चौक, आंदोलन करायचं तर जिल्हाधिकारी कार्यालय, त्याच्यामध्ये मी सगळ्यात जास्त कोणाला त्रास दिला असेल किंवा अगदी मिटिंग घ्यायच्या तर सावित्रीबाई फुले सभागृह गंजपेठ, मिटिंग घ्यायची तर नेहरू आर्ट गॅलरी, नेहरू सांस्कृतिक पंडित जवाहरलाल नेहरू सांस्कृतिक भवन घोले रोड, याच्यामध्ये सगळ्यात जास्त कोणी जबाबदारी उचलली असेल तर ते माझे अगदी नका जवळचे खंदे नका सहकारी माजी नगरसेवक उदयजी महाले शिवाजीनगर यांना मी नका चांगले गुण देईल, कारण की प्रचंड म्हणजे यांचे आभार मानले. त्याच्याच बरोबर काकासाहेब चव्हाण असतील, त्यांनी पण ज्यावेळेस मिटिंग लावल्या किंवा बाकीच्या गोष्टी आल्या, कुठं नका बूथच्या नका याद्या द्यायच्यात, याच्यामध्ये त्यांनी कायम नंबर 1 मारलाय, हे सुद्धा या ठिकाणी नंबर 1 सांगायचं वाटेल. गणेश नलावडे असतील कसबेचे, कॅन्टोन्मेंटचे माझे शेखर दावडे असतील, पर्वतीचे शशी तावरे असतील, यांना सगळ्यांना मला त्या ठिकाणी गुण चांगले पैकीच्या पैकी गुण द्यावे लागतील, कारण की यांनी सातत्याने त्या प्रकारचा परफॉर्मन्स दिलेला आहे. त्याच्यामुळे आम्ही ताकदीनिशी लढू. फक्त नका या ठिकाणी आघाडी किंवा महाविकास आघाडी याचा जो काही निर्णय असेल तो लवकर लवकर होतो. त्याचं कारण असं आहे की याच्यामध्ये पक्ष म्हणून तर तयार आहोत, पण शेवटी राज्य म्हणून काही पॉलिसी असेल. मला या ठिकाणी नम्रपणाने सांगावं वाटेल, गेल्या निवडणुकीमध्ये साहेब विरोधकांमध्ये फार फरक नाही. मागच्या निवडणुकीमध्ये या शहरामध्ये बीजेपीला 21.5 लाख मतं मिळाली. आपण एकत्र राष्ट्रवादी असताना आपल्याला 2.75 लाख मतं मिळाली. त्या ठिकाणी शिवसेना काही जरी वाटत असेल बाकीच्या ठिकाणी राज्यात किंवा या शहरात चर्चा करत असेल की शिवसेनेचा नेताच नाही राहिला, अमुक नाही राहिला, तरी सुद्धा त्या शिवसेनेला 8,13,000 मतं मिळाली, काँग्रेसला 5.25 लाख मतं मिळाली आणि मनसेला 3.75 लाख मतं मिळाली. त्याच्यामुळे आकडेवारी जर ही सगळी बेरीज केली तर बीजेपीचे दीडपट आहे. म्हणजे बाकीच्या विरोधकांनी ह्या 2025च्या 26च्या निवडणुकीत ठरवलं की नाका या ठिकाणी सचिन अण्णा तावरे की आपण कोणाचं काय कमी जास्त झालं तरी चालेल, पण बीजेपीला पराभूत करायचं, ज्या बीजेपीने या शहराचं वाटोळ केलंय तर त्या ठिकाणी आपण 100% नका त्या ठिकाणी पैकीच्या पैकी मार्क घेऊ शकतो. ही परिस्थितीचं कारण आहे साहेब की आज सगळ्या वृत्तपत्रांमध्ये बातम्या आलेल्या आहेत. काय बातम्या आल्यात? जगामध्ये 223 देश आहेत. जगामध्ये 223 देशांमध्ये हजारो शहर आहेत. या हजारो शहरामध्ये पुणे शहराला 5वा क्रमांक मिळाला. कशामध्ये मिळाला आहे? चांगल्यासाठी नाही मिळाला. पुढचं ऐका, जगातली सगळ्यात जास्त वाहतूक कोंडी कुठं आहे तर ती पुणे शहरात आहे. जगातली महत्वाची शहरं साधारणतः 22 ते 23 हजार असतील. त्या शहरामध्ये 5वा क्रमांक पुणे शहराला मिळाला आहे. जे पुण्याचे नवीन शिल्पकार आहेत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, त्यांचे आपण बोर्ड पाहतो ना, नवीन पुण्याचे नवीन शिल्पकार. त्याचबरोबर या शहराचे भाग्यविधाते मान्य अजितदादा ह्या दोघांच्या पुढे या शहरात जास्त लागतात आणि त्या शहराचा 5वा क्रमांक हा जागतिक पातळीवर आलाय, ही फार काय अभिमानाची बाब नाही. त्यामुळे ह्यावर पुणेकरांना जाऊन सांगणार आहोत आम्ही, सोशल मीडियाच्या माध्यमातून सांगू, बोर्ड लावू, बॅनर लावू, पण तुमचं सुद्धा कार्यकर्ते म्हणून किंवा इच्छुक म्हणून ह्या सगळ्या तुमची नैतिक जबाबदारी, कारण की पुणेकरांना कळू द्या की आपला हा सगळ्यात घाणेरडा नंबर कशामुळे मिळालाय, त्याचं क्रेडिट महायुतीला किंवा भाजपला, देवेंद्र फडणवीसांना आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पलीकडची जी आहे त्यांना आहे, त्याच्यामुळं हे आपण सांगितलं पाहिजे. त्याचबरोबर आज साहेब शहर पाण्याखाली बुडाले, रिव्हर फ्रंटचा विषय आहे, रिव्हर फ्रंटमुळे बऱ्याच ठिकाणी त्या ठिकाणी पाण्याची नका एकूणच तुंबण्याची प्रक्रिया, खास करून कसबा विधानसभा असेल, शिवाजीनगर असेल आणि हडपसर विधानसभा या मतदारसंघाला आणि काही प्रमाणात खडकवासला मतदारसंघ याच्यामध्ये फटका बसलेला आहे. त्याच्यामुळं या रिव्हर फ्रंटच्या संदर्भामध्ये हे सुद्धा भाजपने आणलेलं भूत आहे, याचा या ठिकाणी आपण पुणेकरांना आज निश्चित संदेश द्यावा. मला एक आपल्याला नम्रपणानं सांगावं सर, ब्रिटिशांपासून नाही का त्या म्हणजे या राज्यातलं एक महान राष्ट्रपुरुष महात्मा ज्योतिबा फुलेंनी जे पहिलं धरण बांधलं ते खडकवासला धरण. आपल्या या शहरामध्ये या जिल्ह्यासाठी शेवटचं धरण बांधलं ते एकाच माणसाने बांधलं, तत्कालीन मुख्यमंत्री माननीय शरदरावजी पवार साहेब. त्याच्यानंतर एकही धरण झालेलं नाही. पण हे मी मुद्दाम का सांगतोय, साहेबांनी प्लॅन पूर्वक या शहरामध्ये 1 किंवा दीड FSI नुसार पुढे निवडून बिल्डिंग्स होतील म्हणून शेवटचं धरण बांधलं. साहेब वरसगावपर्यंत थांबू शकले असते, पण साहेबांच्या लक्षात आलं की शहर वाढतंय आणि साहेबांनी हट्टपूर्वक त्या ठिकाणी टेमघर बांधलं, त्याच्यामुळे आज शहराला काहीतरी दिलासा आहे. मी हे का सांगतोय त्याच्यामागचं कारण आहे, मी असेल, अंकुशांना असेल, सचिन दोडके असेल, अश्विनीताई असतील किंवा बापूसाहेब पठारे असतील, आम्ही नका या ठिकाणी राजकारणात काही जरी होत असेल तरी आम्ही शहर सोडणार नाही. पण साहेब आज मला आपल्याला ठिकाणी सांगावं वाटेल की एक गंभीर परिस्थिती या शहरावर येणार आहे. पूर्वीचा एक FSI 1.5 पर्यंत जात होता, आज या शहरात जी नका विकास काम, ज्या बिल्डिंगचे नका बांधकामं चालू आहेत ते लूट सके तो लूट लो या ऑफरप्रमाणे आज पुण्यात 2, 3, 5, 7, 9 FSI नुसार आता बांधकामं चालू आहेत. म्हणजे बिल्डिंग प्रभात रोडला जिथं जागेवरच रस्ता 14-15 फुटाचा आहे तिथं आता 22 मजली बिल्डिंग होत आहेत. जिथं एका एक प्रभात रोडला जी काय एकदम हलकी फुलकी सुखी कुटुंबातली घरं का मंडळी राहायची, 2 किंवा 3 लोकांचा एक बंगल्याच्या जागी आता 300 फ्लॅट 400 फ्लॅट होत आहेत. म्हणजे एका बिल्डिंगमध्ये आता 1200-1200 लोक येणार आहेत. त्याच्यामुळं कदाचित माझं मी याच्यामध्ये या क्षेत्रातला एक जाणकार म्हणून सांगू इच्छितो, 2030 किंवा 32ला अशी वेळ येईल की पुणेकर तो कुठल्याही जाती धर्माचा असो, तो जुना पुणेकर असो किंवा नवीन आलेला पुणेकर असेल, हा म्हणून मला या शहरात राहायचं नाही, कारण लोक मुंगीच्या पावलांनी चालते. त्याच्यामुळं ह्या राजकारण्यांनी, ह्या आताच्या सत्ताधाऱ्यांनी जे वाटोळं केलं या शहराचं, त्यांना मन वाटेल असं जसं FSI वाटलाय त्याच्यावर कुठेतरी निर्बंध येण्याकरता या शहरामध्ये सत्ता बदल होणं गरजेचं आहे, हे मला या ठिकाणी आपल्याला नम्रपणाने सांगायचं आहे. हे होत असताना साहेब आज ती मिळाली असताना सुद्धा आज या ठिकाणी मी जरी पराभूत झालो असेल अगदी 7,000 मतांनी, तरी आता उपमुख्यमंत्र्यांना सुद्धा गल्लीबोळात फिरावं.